भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित, बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित जनतेचे तरुण, तडफदार, झुंजार, दमदार युवा नेतृत्व लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे हे मतदार नागरिकांच्या डोअर टू डोअर जाऊन मतदार बंधू भगिनींना पदवंदन करून पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत जोरदार प्रचार करीत असून भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघात जनतेचे लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांची तुतारी वाजू लागली असून एकच वादा नरेंद्र पहाडे दादा असा आवाज दुमदुमू लागला आहे. त्यामुळे भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघात जनतेला नरेंद्रदादा पहाडे आमदार हवा नवा असे चित्र निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मतदारांनी कोणाच्याही दबावाला, प्रलोभनाला बळी न पडता नरेंद्र पहाडे यांचा चुनाव चिन्ह तुतारी समोरील बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन पदाधिकारी व कार्यकर्ते करीत आहेत. भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीला रंग चढू लागला आहे. जनतेचा उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्यासाठी विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते जीवाचे रान करून जनतेच्या मनामनातील लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांचा प्रचार करण्यात व्यस्त असून प्रचाराला शेतकरी, शेतमजूर, प्रकल्पग्रस्त शेतकरी, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित, बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित जनता, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध मतदार बंधू भगिनींचा आपला हक्काचा उमेदवार म्हणून नरेंद्र पहाडे जोरदार प्रतिसाद मिळत आहे. वाढत्या प्रतिसादामुळे कार्यकर्त्यांसह मतदार नागरिकांस नरेंद्र पहाडे यांचा जनतेचा आमदार बनवण्याचा एकच ध्यास लागला आहे. जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे हे साधी राहणी, उच्च विचारसरणी या विचाराने प्रेरित होऊन कोणत्याही मोठ्या पदावर नसताना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या विश्वासात घेऊन सर्वसामान्य जनतेची कामे करण्यास पुढाकार घेत असतात. त्यांच्या समस्या सोडून दिलासा देण्याचा मनापासून प्रयत्न करतात. जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यात सहभागी होत असल्याने त्यांनी प्रत्येक समाजात सामाजिक सलोखा निर्माण केला आहे. ही नरेंद्र पहाडे यांची जमेची बाजू आहे. त्यांनी समाजकार्याच्या माध्यमातून जनतेच्या मनावर आपल्या परोपकारी, परमार्थशील, सेवाभावी कार्याचा अल्पावधीतच ठसा उमटवला आहे. भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक तसेच सुजाण मतदार बंधू भगिनींनी जनतेचे लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांचे नाव आपल्या हृदयात कोरले असून आता एकच दादा नरेंद्र पहाडे दादा असा आवाज गुंजू लागला आहे. मतदार बंधू भगिनींनी जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या चुनाव चिन्ह तुतारी समोरील बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने विजय करावे असे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचार करताना कळकळीचे आवाहन करीत आहेत. Maha News 7 करिता कृष्णा बावनकुळे, भंडारा, महाराष्ट्र.